नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत कोहळ्याच्या वड्या. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. हा आहे कोहळा, जो आपण सांबारात वापरतो, याचा पेठा करतात. आणि हा कोहळा बलवर्धक, बुद्धिवर्धक असा आहे. त्याच्यानंतर ह्याच्यात पोटॅशियम आणि फायबर भरपूर प्रमाणात असतं. हे आहे एक वाटी ओलं खोबरं, ही आहे एक वाटी साखर, ही आहे अर्धी वाटी साय आणि ही वेलदोड्याची साखर घालून केलेली पूड. आता आपण या कोहळ्याचं सालं काढून घेणार आहोत आणि मग तो खिसणार आहे. आणि ते खिसताना ह्याच्यात जर जून बिया असतील तर त्या काढून टाकायच्या, कोळ्या असतील तर चालतात, त्या शिजतात. याच्यामध्ये जर जून बिया असतील तर त्या बाजूला काढायच्या, त्या शिजत नाहीत. या अशा पिवळ्या झालेल्या, पण ह्या अशा त्या पांढऱ्या आहेत त्या बिया चालतात, त्या घ्यायच्या. आणि कोहळ्यामध्ये भरपूर पाणी असतं, ते तसंच ठेवायचं शिज शिजायकरता. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये हा खीस घालणार आहोत. हा खीस एवढा झाला, एक बाऊल पूर्ण भरून. आणि याच्याचमध्ये आता आपण साखर पण घालणार. आणि आता हे शिजायला एक दहा मिनटं वेळ लागेल आपल्याला. ते आधी शिजवून घ्यायचं, त्या कोहाळ्याचा रंग बदलेल, त्याच्यानंतर मग आपल्याला खोबरं घालायचं आहे.
आता हे कोहळ्यामध्ये भरपूर पाणी असतं, तर या पाण्यामध्येच हा आता कोहळा शिजेल. ते पाणी काढायचं नाही आणि साखरेचाही आता पाक होईल. हा आता उकळतंय, हा शिजू द्यायचा, ह्याच्यावर झाकण वगैरे नाही ठेवायचं. आता खीस शिजत आलाय आणि पाणी पण आटत आलंय. तर याच्यामध्ये आता आपण हे खोबरं घालूया आणि ही साय पण घालूया. साय घातली तरी चालते, नाही तरी चालते, पण साय घातली की चांगलं लागतं. आणि जर तुमच्याकडे पेढे वगैरे असतील तर ते पण चार पेढे ह्याच्यात कुस्करून घातले तरी चालतील. आता हे थोडं कोरडं होईपर्यंत शिजू द्यायचं आणि मग आपण याच्या वड्या करणार आहोत. तर हे अजून व्हायला पाहिजे. हे आता असं ओलसर दिसतंय ना मध्ये, ते पूर्ण झालं पाहिजे, कोरडं झालं पाहिजे. हे आता कोरडं व्हायला लागलं आहे, तोपर्यंत आपण ट्रेला तूप लावून घेऊया, त्याच्यात वड्या थापणार आहे. आणि या एका वाटीला पण तूप लावून घेऊया, ह्याच्याने आपण ते वड्या थापणार.
हे आता कोरडं होत आलं आहे, याच्यातला पाक आटला आहे. आता याच्यात आपण वेलदोड्याची पावडर घालून घेऊया. आता हे कोरडं होत आलं आहे, आता कढईला चिकटत नाही आहे, त्यामुळे आता आपण हे ट्रेमध्ये घालूया. आता हे असं तूप लावलेल्या वाटीनी वड्या आपण थापून घेऊया. आता या वड्या आपण थापून घेतल्या आहेत. आता थोड्याशा वाळल्यानंतर आपण या वड्या सुरीने कापूया. आता आपण ह्या किंचित ओलसर असतानाच वड्या कापून घेऊया आणि नंतर पूर्ण वाळल्यावर त्या काढायच्या. या आता आपल्या कोहळ्याच्या वड्या तयार झाल्या आहेत. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडल्या तर कॉमेंटमध्ये मला जरूर कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.